काय हो, नवरात्रीत नऊ दिवस उपवास करायचा आहे. अहो मग ही थाळी बघून असं वाटतंय का एवढं सगळं कधी करायचं? पण एकाच मिश्रणापासून एवढे पदार्थ बनले तर खरं वाटत नाहीये का? चला रेसिपी बघून घ्या. तर त्यासाठी एक वाटी वरई व एक वाटी साबुदाणा मिक्सरला छान वाटून घ्यायचं. त्यात एक वाटी दही टाकून मिक्स करायचं. आता दोन वाटी पाणी टाकून अर्धा तास रेस्टसाठी ठेवायचं. तोपर्यंत उपवासाची चटणी आणि सांबरची रेसिपी बघू. चटणी करण्यासाठी भाजून साल काढलेले शेंगदाणे, चार पाच हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, जिरे, मीठ आणि पाणी टाकून मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची. आता याला तडका देण्यासाठी तेल गरम करून त्यात जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून तडका द्यायचा. तयार आहे आपली उपवासाची चटणी. चला आता लगेच सांबर करून घेऊ. सांबर करण्यासाठी चार चमचे शेंगदाण्याचं कूट घ्यायचं. त्याऐवजी तुम्ही भाजलेले शेंगदाणेसुद्धा घेऊ शकता. त्यात भाजलेलं खोबरं, मीठ, जिरे व थोडंसं पाणी टाकून बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. आता कढईमध्ये थोडंसं तेल घेतलंय. तेल गरम झालं की त्यात जिरे आणि लाल तिखट टाकायचं. आता एक बटाटा बारीक चिरून त्यात टाकायचं. बटाटा छान फ्राय झालं की त्यात वाटलेली पेस्ट टाकायची. आता आधी यात आपण मीठ टाकलं होतं त्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं. छान एक उकळी काढून घ्यायची. नंतर एक चमचा दही आणि साखर किंवा गूळ टाकायचं. तयार आहे आपलं उपवासाचं सांबर. आता हे जे मिश्रण आपण अर्धा तास रेस्टसाठी ठेवलं होतं ते घ्यायचं. त्यात चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा सोडा टाकायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता त्यातलं थोडं थोडं मिश्रण बाजूला घेऊन आपण वेगवेगळे पदार्थ बनवू. या मिश्रणात थोडंसं पाणी टाकायचं. लगेच इडली पात्र घ्यायचं, तेल लावायचं, एक एक चमचा मिश्रण त्यात टाकायचं. याला दहा ते बारा मिनिटे स्टीम करायला ठेवायचं. तोपर्यंत इकडे आंबोळी करून घेऊ. तर त्यासाठी थोडंसं मिश्रण घेतलं, त्यात थोडंसं पाणी टाकलं. तव्यावरती मिश्रण छान स्प्रेड करून घ्यायचं. कडेने थोडं तेल सोडायचं व दोन मिनिटे झाकून ठेवायचं. दोन मिनिटानंतर झाकण काढायचं व मस्त अशी आंबोळी तयार आहे. बघा किती मस्त झाली. आता त्याच मिश्रणात दोन चमचे बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायचं, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं, छान मिक्स करायचं. आप्पे पात्र घ्यायचं, त्यात सगळीकडे थोडं थोडं तेल टाकायचं आणि एक एक चमचा मिश्रण त्यात टाकून घ्यायचं. आता याला दोन ते तीन मिनिट झाकून ठेवायचं. दोन तीन मिनिटानंतर बघा आप्पे किती मस्त झालेत. आता सगळे आप्पे दुसऱ्या साईडने सुद्धा छान असे भाजून घ्यायचे. वरून थोडंसं तेल सोडायचं व परत दोन तीन मिनिटं झाकून ठेवायचं. बघा एकदम टम्म फुगलेले कसे मस्त आपले आप्पे तयार झाले. आता लगेच डोसेसुद्धा करून घेऊ. तर आपलं आधीचं प्लेन मिश्रण घ्यायचं, त्यात पाणी टाकायचं आणि मस्त डोसेसुद्धा बनवायला घ्यायचं. बघा अगदी मस्त असा डोसा तयार होतो. अजिबात तव्याला चिटकून वगैरे बसत नाही. किती छान झालाय, एकदम क्रिस्पी होतो. आवाज तर बघा.
डोसा झाला मग लगेच बटाट्याची भाजी पण करायची. त्यासाठी तेल गरम करून त्यात जिरे, कढीपत्ता, हिरवी मिरची टाकायचं. लगेच त्यात उकडलेले बटाटे टाकायचं. वरून थोडंसं शेंगदाण्याचं कूट व चवीपुरतं मीठ टाकायचं. एकदम सोपी आणि झटपट अशी उपवासाची बटाट्याची भाजी तयार आहे. तर चला लगेच पान वाढून घेऊ. उपवासाला जर असं पोटभर चविष्ट जेवायला मिळणार असेल तर कोणालाही रोजच उपवास करावा वाटेल नाही? तर ही उपवासाची थाळी एकदा नक्की करून बघा आणि अशाच नवीन रेसिपीजसाठी Pritee's kitchenला सबस्क्राईब करा. आणि ही नवरात्र स्पेशल थाळी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.